Good morning. सकाळचं आहे टायमिंग. पूजा झालेली आहे माझी, गणपतीची पण पूजा झाली आमची. आरती व्हायची आता फक्त. फुलं वगैरे वाहून रोजचा आपला नमस्कार करून झाला देवाजवळचा. अजून फुलं उमललेली आहेत, म्हणजे किती सकाळचं टायमिंग आहे बघा. तर सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आज वातावरण आहे असं गच्च. पाऊस तर नाही आहे, पण ढग असं आहे, ऊन नाही आहे. शांत असं वातावरण आहे. चिमण्यांचा आवाज, कोकिळेचा आवाज एवढाच तुम्हाला ऐकायला येतोय. कोकिळा गाणं म्हणते बघा कशी सकाळ सकाळचं. आणि इकडं तरी ही फुलं मस्त उमललेली आहेत. उंदीर मामांची रांगोळी काढलेली आहे नक्षत्राने. आणि आरतीला अजून सगळे खाली यायचे, नक्षत्रा, नितीश सरांचं आणि माझं फक्त आवरलेलं आहे. अगरबत्ती, दिवा वगैरे सगळं लावून झाले. बघा आमच्या बाप्पांचं सकाळ सकाळचं दर्शन. गुड मॉर्निंग. मीनाज फॅमिलीमध्ये Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मला अजून पण तोंडात Meena Kale मीनाज फॅमिलीच येते. तर आमच्या बाप्पांचे सकाळ सकाळचं दर्शन तुम्हाला देते आहे. आमची सकाळची पूजा झाली, फुलं वगैरे सगळं दुर्वा वाहून झाले. आता आरती करायची आहे. आणि बघा कसे आहेत आमचे बाप्पा. छानसं असं प्रसन्न वाटतंय सकाळी सकाळी सगळं आवरून. वातावरणात एकदम शांतता आहे, फक्त चिमण्यांचा आवाज येतोय आणि कोकिळेचा आवाज येतोय. जास्वंदीला इकडे फुलं आहेत, वरती आहेत, पण ती हाताला येत नाहीत म्हणून ती काढलेली नाही आहेत. बाकीची जी झाडाची मिळतील तेवढी आणून ठेवलेली आहेत आणि देवाला पण घातलेली आहेत थोडीशी. तर चला आता सकाळ सकाळचं आमचं नाश्त्याचं काय चाललंय बघूया. खीर रात्री केलेली आहे थोडीशी. आणि इकडे बघा देवाची पण पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. तर नाश्त्याची सकाळची तयारी चालली आहे. नाश्त्याची सकाळची तयारी चालली आहे. पोहे भिजवलेले आहेत, शेंगदाणे तळून त्याच्यातच टाकलेले आहेत. इकडे कढीपत्ता, जिरा, मोहरी आणि कांदा. चहा आमचा पिऊन झाला आहे फक्त आता. तर असा आहे सकाळचा टायमिंग. आणि नाश्ता अजून करायचा आहे. नाश्ता नंतर मग आज आता जेवणाचं धपाटे आणि बा वडी आहे, तर ते दुपारी नंतर जेवणाला. आणि असं आमचं आत्ताचं काम चाललेलं आहे सकाळ सकाळचं. आणि कपडे वगैरे सगळे आवरले, फक्त उन्हात टाकायचे आहेत नेऊन. तोपर्यंत म्हटलं चला तुम्हाला सकाळचा आत्ता थोडासा वेळ आहे माझ्याकडे, म्हणजे कसं होतं आहे नंतर जेवणाला गेलं की मग शूटिंग घ्यायला पण वेळ भेटत नाही आणि लक्ष जात नाही मग. तर सकाळचं म्हटलं शूटिंग घेऊया चला. आणि आत्ताच पाऊस नव्हता तोपर्यंत चालू झाला. ढगाळ वातावरण आहे आजचं आणि पाऊस कधी पण चालू होईल असं. आणि बघा शांत असं वातावरण आहे. मध्येच गणपती बाप्पाची गाणी ऐकायला येत आहेत आणि छान वाटते असं. गणेश चतुर्थी आहे असं लक्षात येते. गाणी वगैरे वाजत असतात इकडे. आतासा पाऊस चालू झाला. मी झाडाला फुलं बघायला आलेली आणि फुलं माझी सगळी काढून झाली. तर चला आता आतमध्ये जाऊया. आमच्या बाप्पांची फुलं दुर्वा घालून आमची सगळी पूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे. गुलाब पण भरपूर फुललेले आहेत मस्तपैकी. गावठी गुलाब आहे, त्याचे कलर खूप वेगवेगळे असे होतात फुल मावळेपर्यंत. आणि माझी इकडे तुळशीची पूजा झाली आहे. अजून फुल उमललेलं नाही, म्हणजे बघा सकाळचं टायमिंग आहे. सकाळी दहा वाजेपर्यंत तरी ते फुल उमलत नाही जास्वंदीचं. आणि संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत तसंच ते ताजं असतं, मावळत नाही. इकडे शेवंतीची फुलं आमची. तर चला जाऊया आतमध्ये. आणि चिमण्या मस्त आवाज करतात, शांत असल्यामुळे लगेच आवाज ऐकायला येतोय त्यांचा. इकडे पण सगळं पूजा वगैरे आवरली. ह्या दुर्वा आणलेल्या आहेत, ते आता फक्त सगळ्या वेचायच्या आहेत व्यवस्थित. बारीक बारीक आहेत पण ताज्या एकदम अशा आहेत. फक्त आता त्या निवडून पेंडे बांधून ठेवायचे आहेत. तर सकाळी नाश्त्याचं काय केलं तर पोहे, चहा झाला आमचा पिऊन आणि नाश्त्याला इकडे तयार केलेले आहेत पोहे. तर आजचा पोह्याचा नाश्ता असणार आहे. रात्री बनवलेली खीर आहे, पण ती आता थोडीशी कोण खाईल कोण नाही असं आहे, कारण गोड जास्त झालेलं आहे. रोजचा तसा गोड काहीतरी चाललेला आहे, त्यामुळे.
घेऊन काम करायला लागलं. हे लक्षात घे की आपले पाकिस्तान विरुद्ध रन्स कमी झाल्या होत्या, आपल्याला त्यांना थांबवायला लागलं, हे करायला लागलं, पण टीम परिपक्व झालेली होती आणि सगळ्यांनी सगळं छाती ठोकपणे सांगावं, ऑस्ट्रेलियन टीम आम्ही असे आहोत.
आणि मी आत्ता तुम्हाला दिसते आमच्या टेरेसवरती. टेरेसवरती आले, कपडे टाकले उन्हात आणि वरती आले. तर फुलं तोडताना मी दिसते तुम्हाला. तर ही आहेत गोकर्णची फुलं आणि झाडाला भरपूर आलेत. मग मी वरती आले, लिंबू न्यायला आलेले, तर फुलं दिसली. मग म्हटलं चला तोडूया. आणि गणपती बाप्पांना ह्याचा आता हार बनवायचा आहे. आणि खूप अशी लागलेली आहेत, म्हणजे एक वेळचा एक चांगला हार होईल एवढी फुलं आहेत. आणि ती काय नाही काढली तर खाली गळूनच पडतात, म्हणून म्हटलं चला काढूया. मस्त असा पर्पल कलर आहे आणि डबल फुलं आहे ते, त्यामुळे असं भरगच्च दिसतंय. तर हे माझं आता मग एक एकदम आटवलेलं काम ते लक झालं फुलं काढायचं. तर तिकडे लिंबूचं झाड तर आहेच आहे, रोज एक दोन एक दोन लिंबू असे पिकून खाली पडत आहेत. आणि मी काय केले, लिंबू पहिलेच माझ्याकडे असे पडले, खूप असे लिंबू आहेत भरणीत भरून ठेवलेत, त्यामुळे मग लागला तरच तो झाडावरचा काढ तोडून काढतोय, नाहीतर मग ते स्वतः पिकून खाली पडल्यावरच त्याचा वापर करतोय आम्ही. आणि हे आहे कडुलिंबाचं झाड आहे कडुलिंबाचं. चला आता मी घेऊन चालली फुलं खाली जाऊन हार बनवायचा आणि मग बापांना घालायचा आहे. तर सगळीच कामं एका वेळी झाली. एवढी फुलं मिळाली अशी. आणि बुट्टीत घेतलेला आहे तो पाला कडुलिंबाचा, तर तो कशासाठी ते तेही सांगते तुम्हाला. एक लिंबू पण भेटला, तो मग खाली पडलेला, मग तो आता घेऊन चालले खाली. सगळं कपडे टाकायला आल्यावर जाता जाता हे सगळं काम झालेलं आहे. मिरच्याच्या झाडांना पण खूप मिरच्या आलेत बघा ह्या.
सकाळचा आरती करायचं आहे. सगळे आता हॉलमध्ये दिसत आहेत तुम्हाला खाली. इकडे दाद्या काय करतोय, धूप वगैरे लावायला लागलाय, अगरबत्ती. आणि हा हार तयार केलेला आहे, तो घालायचा आहे आता. धर. चला आता आरती सुरू करायची आहे. सकाळची आमची आत्ता आरती असणार आहे ही.
रत्न
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा. आता सकाळची भांडी सगळं भांडी घासून आता धुवून झाली. ओटा सगळा बऱ्यापैकी स्वच्छ केलेला. आणि इकडे आळूवडी भाजायला ठेवलेली आहे. इथे भात शिजतोय आणि इकडे धपाट्याचं पीठ मळून घेतले, ते फक्त जेवायच्या वेळेला धपाटे करायचे आहेत. त्याच्याबरोबर आहे दही खायला, दही धपाट्याचा आजचा मेनू आहे आणि वडी. इकडे भात शिजतोय आणि रात्रीची खीर आहेच अजून, ती गोड केलेली शिल्लक राहिलेली आहे, तर तिचं आता बघूया काय दुपारी जेवायला घ्यायची की नाही ते. असं माझं सकाळी साडे दहा वाजताचं हे काम चालू आहे आणि जेवायला आता एक वाजणार आहे. तोपर्यंत म्हटलं चला बाकीचं सगळं आवरून घेतलं. इथे दिसतोय तुम्हाला लिंबाचा पाला, इकडे पाणी घेतलं आहे आणि इकडे एक तांब्या भरून घेतला आहे. तर हे कशासाठी पाणी, तर हे पहिले आधी स्वच्छ ह्या फांद्या सगळ्या धुवून घ्यायच्या पाण्यात. आणि आपल्याला थोड्या अशा हव्या आहेत अशा चार पाच अशा एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतले ह्या. आणि हे आता तांब्यात मी हे स्वच्छ धुवून झाल्या. आमच्या झाडाचा वरती टेरेसवरती लावलेल्या झाडाचा पाला आहे, तुम्ही बघितलाच आता मी काढून आणला आहे तो. आणि आता काय करायचं तर हे ह्या तांब्यात हे बुडवून ठेवलं, ह्याच्यावर एक वाटी झाकून ठेवायची आता.
आणि हे रात्रभर ठेवून द्यायचं आणि उद्या सकाळी हे प्यायला होतं आहे. आता मी सकाळीच फांद्या काढून आणले, त्यामुळे सकाळीच ह्याच्यात ठेवले. आज दिवसभर राहणार आणि आता रात्रभर राहणार. उद्या सकाळी हे प्यायला पाणी झालं मग लिंबाचं. आपल्याला पाला कसा खावासा वाटत नाही, कडू लागतो, म्हणून मग त्याचं पाणी तरी आपण पिऊ शकतो, म्हणून मी हे पाण्यात भिजवते. आपलं रक्तशुद्धीकरण, चेहऱ्यावर आपल्या काही जर डाग असतील, मुरमा असतील तर ह्याने ह्या पाण्याने जातात. म्हणून सकाळी उठल्यावर ब्रश करायचा आणि हे पाणी एक ग्लासभर किंवा अर्धा ग्लास किंवा एक फुलपात्र भांडं असं पिऊन टाकायचं. तर ही एक म मला माहीत असलेलं उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे त्वचेसाठी आपल्या आणि ब्लड आपलं चांगलं सर्क्युलेशन होण्यासाठी. अळूवडे बघा आपल्या कशा छानपैकी शॅलो फ्राय अशा करून झालेल्या आहेत आणि तवा गरम आहे, त्याच्यात तसेच ठेवणार आहे अजून, म्हणजे अजून त्या चांगल्या भाजून निघतात आतल्या आत. कामं थोडीशी आवरले एक वेळची आणि म्हणून जरा निवांत बसले झोपाळे. एकदम शांत वातावरण आहे, चिमण्या आवाज करतायत फक्त आणि कुठेतरी स्पीकरचा आवाज पण येतोय, त्यामुळे म्हटलं माझं एक थोडीशी अशी कामं झाली, भांडी वगैरे नाश्त्याची झाली की थोडा वेळ झोपाळ्यात बसते, नंतर परत जेवणाचं असं चाललेलं असतं रुटीन. मध्येच थोडा वेळ येऊन बसलं की जरा विश्रांती मिळते आणि मन पण थोडंसं फ्रेश होतं, त्या कामाच्या गडबडीतनं थोडंसं निवांत वाटतं. म्हणून एक छोटासा पॉज म्हणजे हा माझं झोपाळ्यात बसणं असतं. अरे दुपारच्या जेवणाला आहेत धपाटे आणि दही आणि वडी इकडे भाजून तयार झालेली आहे. तर आता दुपारचं जेवायचं आहे आमचं. आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि सा मी एका पूजेला जाऊन आले सहा वाजताचं, तिकडून आले, जेवण वगैरे आवरले सगळं आणि आता थांबलो आहे आम्ही. आता आमच्या आरतीची तयारी चालू आहे. संध्याकाळचे वाजले साडेआठ, आमची आरती वगैरे करून झालेलं आहे. असा माझा आजचा सकाळपासूनचं काम चालू होतं, तर तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये कसं ते. तर चला आता बाय बाय. बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला आणि आमचे गणपती बाप्पा कसे आहेत ते पण सांगा.